Dimple chin, rosy lips, rosy lips, teeth within.
दुसरी स्टेप.
काच्या तर निघाल्या.
अरे मग जाते ना खाली.
ते काय?
घेतो म्हणा, तुम्हाला नाही घेत आमचं जीवन आहे.
I, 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 I.
नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
आता आहे ना मुगा शिराची अटकवली.
अटकवली.
काय हे काय?
बाहेर अटकवली आहे. मुगाचा शिरा हवेशीर डाव सुकण्यासाठी ठेवलेली.
हा. हा, अजून?
मग सुकले का आपण त्याला तव्यावर भाजून घेणार आहे.
बर, तर भाजायची.
हा मग.
चल अव्यांश, चल आपल्या बोल जायचं.
थांब.
आपण ती ड्राय करणार आहे आपण तव्यावर भाजून.
असं.
चला ना, बारीक गिरणी जाऊ का नाही लावलं.
चला अव्यांश, आपण खेळायला. हे बघ, आजी काय बनवते, गिलक्याची भजी बनवते आजी.
आपला लॉग बनवून टाका. लॉग बनवून टाका आपला.
हो आ.
लॉग.
हा, बनवणार ना.
हा. या बांबूला बांधून शूटिंग काढायची थोडी.
कोण बाबूला?
या बांबूला बांधून ठीक नाही तो इकडं.
नाही, धर. खाली पाय पडेल, खाली पाय.
ठीक आहे, बाग बाग आहे. हा, अच्छा ठीक. हा, आम्ही घेतो म्हणा, तुम्हाला नाही घेत आमचं जीवन आहे.
I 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 आऊ आऊ किती आहे ना आऊ.
हे पाहिजे कसं करते. हो. हा.
स्वीट पण कुठे स्वीट? ए आंबा बघ मोठा.
बिट्टी खेळ का गी?
हा, मग खातो ना.
आऊ खूप बिट्टी आणू ते खाई लवकर काय.
हा.
बाहेर घ्या अजून.
खायची कुठे आंबा?
हरू कशी करते आपली? हरू कशी करते? बघूया. बघ वाघ कसं बुकवतो आपण. वाघ कसं करतो? डंपर कसं करतो? डंपर कसं करतो? Dumper dumper. Vrinda कशी करते?
आ.
आमची वृंदा कशी करते? कशी करते? हा. सावी कशी करते भूक लागले हो? भूक लागले कशी करते सावी? हा, अशी करते भूक लागले.
हा का? काय गुडू, काय गुडू बाई, खरंच तुमचं धन्य आहे ना तू. आय धन्य. आ.
अक्काचं आत्याचं नाकात पाय बरं, मी इकडे इकडे साफ करतो. थांब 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 ना, तू पाय तर घरी 2 मिनिटं.
नाही नाही, नको नको रे.
ए, या बाय.
नाही नाही, नको.
नाकात कुठं घालली जाय.
नको.
उभी राह. पाय आत्याचं नाक साफ कर.
नाही रे, नाही.
आत्याचं नाक पटलं नाही का म्हणा आत्याला, म्हणा तुला जमलं नाही का? घाल आत्याचं नाक पाय. नाक नाक या बा, असं नाक पाय.
गार. नाही रे, गप रे.
नाक पाय. शंभर.
मागे हो. गायांचं म्हटलं खूप करावं लागतं बस. क्लिनिंग, त्यांचा चारा, त्यांचा चारा चालू शेळ्यांचा.
त्यांना नंतर एखादी प्यायचं असं ते जाऊ. या अशा मुंग्या निघाल्या. आता या घराकडे चालल्या.
अरे देवा, कस काय पण अशा निघत एवढ्या? आई शपथ, वेगळेच हो या. लेला.
इडून इडून रांग येते.
इडून आहे.
इकडून आल्या, इकडून आल्या. हे काय
नाही, याला लगेच औषध टाकावं लागेल.
औषध काय जातो काय मी यावलेलं गेलो पावडर आणलं.
कोणी कोण आले, लय लांबून आल्या त्या. अरे
पुढं चाललं काय माहिती.
त्या जर घरात आलं तर मग अवघडच. नका येऊ म्हणा आजचे दिवस.
त्यांना खडू लावला तर लगेच मारत.
मग आणू कडू.
इड खडू वाढला का लगेच मारत.
हा, नाही नाही, त्या गाडी का चालली आहे बघा. गाडीत झालं तरी अडचण नाही.
खडू आण रे इड असं मारायला पाहू बरं कोणी.
पटकन आणखीस ना, कारण त्या आतमध्ये चाललं. आण पटकन. या बाई, तिकून रांग चालू केली ते बा. अहो, तिला पुढे जायला रांग नाना, त्या घराकडे चालल्या.
<laughs>
लय अडच प्रॉब्लेम होईल ना. गाडीत झाल्या तर मग त्यांना हे करायला प्रॉब्लेम होईल. मागं सरल्या काही. शपथ. ह्या मोठे जास्त आवाज का
हा, लाल मुंगी, लाल मुंगी.
असं? ये नाही नाही, इकून युटर्न काही युटर्न घेतलं काही पुढे चालले अजून.
हो आण बर रे, मारत काय पाहू.
पाय बरं, गाडी थोडी पुढे घ्यायला लावू का जरा? कारण गाडीत जर शिरल्या.
अरे नाही जाती गाडीत, कस काय जाती?
अहो, काय सांगते त्यांचं?
नाही मग जातो डायरेक्ट खालून.
हा, डायरेक्ट खालून शिरल्या तर लय प्रॉब्लेम.
लाव बर तिकडं पुढं आडवा.
नाही नाही, एक गाडी खाली एक रांग गेलेली ऑलरेडी.
त्यांना पूर्ण ब्लॉक करून टाक रस्ता.
थांबा आता, थांब, पाहू द्या आता.
तीन लावून डायरेक्ट तीन स्टेप.
नाही नाही, बस बस बस.
दुसरी स्टेप.
का त्या निघाल्या?
अरे मग जाते ना, थांब ना.
त्या काय त्या निघाल्या, कुठे मेल्या त्या आता? त्या नाही
आकडूच शकत नाही त्या, एवढं मोठं.
वरून गाडी पुढे घे जरा. त्या लाल मुंग्या जर गाडी शिरल्या या व्यवस्थित निघाल्या.
ए बाई, गाडीत नाही शिरणार.
अरे तिकडे क्रांतीकडे गेलेली.
काय म्हणणं खडू
काच काय? हा हा.
काय मुंग्या मरून जातील ते.
नाही नाही, काहीच नाही झालं त्यांना.
आत लगेच का?
अरे पण ते चालल्याच की वरून पुढे घे गाडी.
म्हणजे घर बदलून राहिलं म्हणजे पाऊस येणार त्याची अजून असं आहे ते.
तू चावी जा चावी आण.
जेव्हा ते येईल तेव्हा.
थोडे त्या कडाला दाबून.
त्याचा फायदा पण नाही, त्याला कोरडं लागतं, ओला झाला की तसं जातो.
हे का म्हणून रडू राहिले?
वय फोन येऊ लक्ष दे तू, काय ते पाहत फोन.
दर केस नाही. काय झालं की त्याला?
गाडी सव्वाण्याला घ्या बरं, पाहू हवा.
हा रे, घे सवय आली इकडे. किस ते बॉल काढ बेटा, ते बॉल काढ ते.
गाडी माग उडून धरू.
नाही, पुढे घे तू, ते बॉल काढ. काय झालं?
अरे ना जातो ना, तर मग एखादा बामणा पण पाहावं लागेल.
विचारावं लागेल.
हा, आज होईल का नाही खाऊ राजी जातात तेवढं गाडी घेऊन पटकन. काय पुढे घे.
बुब्या धरीला धर.
साखर तेवढी.
हा हे घे ना, तुझं कुठे आहे शिरा?
बर का, तुपा तेवढं.
स्वीट डिश आजची.
आपला शेफ
काय? हा फिरव ना.
आता घे तिला घडी.
आचारीला बोलव ना.
त्याला पकडा बाई.
तिला धर बर का.
तू पाय ना, जाऊ दे ना, बस खाली सोड.
घाबरायचं कशाला?
पडल बर का, हळूच जा हळूच.
काय काय टाकलं याच्यामध्ये काय ना?
अरे तो काजू बदाम राहत आणि काय राहत.
काजू बदाम तुला नाही खायचं का? कसं आहे रे?
मला झाली गाड्या 2-3 दिवस गार पाणी.
ए ती गोळी आणली मी, घेऊन टाका लगेच.
गार पाण्यात आंघोळ
मला लगेच बरं वाटलं. नाही, आता घेऊन टाका लगेच. मी जेवण.
संजय भाऊ रे, का रे संजय भाऊ कुठे?
लय छान आहे रे.
जेवढं काय थोडा काय जरा दोन घास.
लयच पाकत आहे पण चांगलं आहे.
का रे संजय भाऊ कुठे गेला? काय हो, ते नंतर
कोण?
बैल आणला का?
नंदू.
मग बैल आणत नाही का?
तुला ग?
द्या ना.
गरम आहे रे.
नको.
गरमच चांगला लागतो.
गरम गरम चांगलं असं. छान झालं बरं का. बायला धर रे, आम्हाला घ्या आमचं.
ये ना तू इकडं.
वरून.
हे थांब का, तू इम्पॉर्टंट नाही.
नाही नाही, इम्पॉर्टंट धर.
खायचं इम्पॉर्टंट आहे आम्हाला.
तू साईड कॅरेक्टर आहे.
तू ना थोडं ते
तू फक्त मला काही म्हणणार सगळं झाल्यावर मला म्हण मग फक्त काही.
फक्त मला सांडू नका
काहीच नाही म्हणणार आम्ही तुला.
काय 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 म्हटली? काय झाल्यावर?
मला हे दे, अमकं तमकं, मग द्या विचार मला. मग मी म्हणन ते इम्पॉर्टंट नाही.
हा.
बरोबर आहे की नाही?
मग इतके 4 वर्ष 5 वर्ष तुझे काम करत बसलो आणि आता तू असं बोलते मला.
छोटे घे ना 5 मिनिटं तुला.
आत्या, या फोन मध्ये डोळे लाल का म्हणजे दिसत का?
कवाची तुला
तुम्हाला आवडलं?
चांगलं झालं.
डोळे लाल दिसत आहेत.
नाही, पण लय छान आहे.
सोनाली, चांगलं झालं खरंच. शिक काहीतरी.
थोडी डाळ जरा शिजायला पाहिजे अजून.
हा?
डाळ शिजायला पाहिजे.
बस, तुला खायचं?
नाही, पण छान झालं.
पण खरंच खरंच चांगला झालाय.
टोमॅटो.
आऊ, मग अशी गाणे म्हणून दाखव, आजी म्हणून दाखव ना. Chubby cheeks, chubby cheeks, chubby cheeks, chubby cheeks, dimple chin, rosy lips, rosy lips, teeth within, blue eyes, blue eyes, lovely too curly. Polish your shoes, polish your shoes and touch the ground.
लसूण कांदा.
दमानं खाय.
नाही, पण खरंच चव आहे. हा? लवकर.